Channel B आणि Kolhapur सेंटर ऑफ आर्ट अॅन्ड कल्चरच्या वतीनं कोल्हापुरातील नष्टे हॉल इथं टुर्स अॅन्ड ट्रॅव्हल्स एक्स्पो प्रदर्शन सुरू आहे. प्रदर्शनाच्या दुसऱ्या दिवशीही कोल्हापूरकरांचा मोठा प्रतिसाद लाभला. रोटरी क्लब ऑफ Kolhapur मिडटाऊनच्या अध्यक्षा सौभाग्यवती अरुंधती mahadik यांनी प्रदर्शनातील विविध स्टॉल्सना भेट देऊन माहिती घेतली. देश विदेशातील पर्यटन आणि त्या संदर्भातील विषयांची सखोल माहिती देणारं टुर्स अॅन्ड ट्रॅव्हल्स एक्स्पो प्रदर्शन कोल्हापुरातील नष्टे लॉनवर सुरू आहे. Channel B आणि Kolhapur सेंटर ऑफ आर्ट अॅन्ड कल्चरच्या वतीनं आयोजित टुर्स अॅन्ड ट्रॅव्हल्स एक्स्पो प्रदर्शनाला सलग दुसऱ्या दिवशीही प्रचंड प्रतिसाद लाभतोय. या प्रदर्शनात नामांकित टूर्स अँड ट्रॅव्हल्स कंपन्यांचे स्टॉल्स आहेत. देश विदेशातील सहलींचं नियोजन करणं आणि त्याच्या कागदपत्रांसाठी इथं मार्गदर्शन होत आहे. कमी खर्चात बचतीमध्ये सर्व सोयी सुविधा उपलब्ध असलेल्या देश परदेशातील सहलींचा आनंद घ्यायचा असेल तर कोल्हापूरवासियांनी नष्टे हॉलच्या प्रदर्शनाला भेट देणं क्रमप्राप्त ठरतंय. तीस ऑगस्ट ते एक सप्टेंबर दरम्यान सुरू असलेल्या या टूर्स अँड ट्रॅव्हल्स एक्स्पो प्रदर्शनात देश विदेशातील सहली, पर्यटन स्थळं, राहणं, भोजन, तिथली संस्कृती याविषयी इत्यंभूत माहिती मिळतीये. तसंच विविध प्रेक्षणीय स्थळांविषयी सहलीला जाण्यास इच्छुकांना मार्गदर्शनही होतंय. आपल्या बजेट आणि आवडीनुसार विविध ठिकाणच्या सहलींचा प्लॅन बघण्याची आणि बुकिंग करण्याची सुवर्णसंधी या माध्यमातून इच्छुकांना उपलब्ध झाली आहे. इतकंच नव्हे तर परदेशी प्रवासासाठी लागणाऱ्या पासपोर्ट आणि व्हिसाचंही मार्गदर्शन या प्रदर्शनाद्वारे मिळतंय. आज या प्रदर्शनाला bhageerathee महिला संस्था तसंच रोटरी क्लब ऑफ Kolhapur मिडटाऊनच्या अध्यक्षा सौभाग्यवती अरुंधती mahadik यांनी भेट दिली. त्यांनी प्रत्येक स्टॉलवर जाऊन देश परदेशातील सहलींविषयी माहिती घेतली. एक सप्टेंबरपर्यंत सुरू असलेल्या या प्रदर्शनादरम्यान दररोज सचिन इंटरनॅशनलकडून एका भाग्यवान कपलला थायलंड ट्रिप तसंच ट्रॅव्हल पॉईंट सर्व्हिसेसकडून भारतात एका ठिकाणी एकवर एक ट्रिप फ्री जिंकण्याची संधी उपलब्ध करून देण्यात आली आहे. आज या प्रदर्शनाच्या दुसऱ्या दिवशी सौभाग्यवती अरुंधती mahadik आणि सौभाग्यवती वैष्णवी पृथ्वीराज mahadik यांच्या हस्ते लकी ड्रॉ काढण्यात आला. त्यामध्ये इंटरनॅशनल टूरसाठी कोल्हापूरच्या वारणा वडगावकर आणि देशातील टूरसाठी कवठे महाकाळच्या प्रज्वल पारशेट्टी यांना संधी प्राप्त झाली आहे. प्रदर्शनाच्या दुसऱ्या दिवशी कोल्हापूरसह परगावातील लोकांचाही उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला.